अरे मेंढी आले भाऊ इथं काही काम नावाच्या. अ दादा, ओ दादा पाटील काय?
हो बोला बोला. हा हा
हा मी म्हणलं परी ऊस आहे बरं का.
बर बर बर.
हा ते तेवढं चोर नका. मग कोण घासायला तुम्हाला?
नाही नाही नाही, हे आता घातले आता एवढ्या.
अहो हे मका आम्हाला सोंगायची तिथं गायला काही नाही आमच्यावाल्या.
बर बर, खाऊ दे आता एवढ्या पळीला आल्या तर आता.
अहो माय मी काय म्हणलं, खाय खाऊ येऊ नका हो, आमच्या गायला काही नाहीये.
हा, हा. बर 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 बर, घेतो हळूहळू.
हा एवढं हाकून घ्या बरं. आणि ते पलीकडून ऊस आहे तिकडे ऐक कोणी
हा नाही रे तिकडं नाही रे तिकडं नाही जाणार, तिकडं पोरगा आहे तिकडं.
तिकडे पोरगा आहे ना.
हा हा, हे इकडे बी आपलेच आहे सारे सर्व.
आणि हे इकडे हे कोणाच्या मेंढ्या आहे? अरे तुमच्याच आहे का?
हा हा हा,
एवढी मोठी तुमच्या आहे का? हा पण अहो हे तुम्हाला कसं कळलं? तुम्ही शहाणे सोडते माणसं मकर घातलं तुम्ही.
अरे काय रे काय रे, चालल्या चालल्या काढून घेतो मी आता.
अहो घ्या बरं काढून, नसताना काय आमच्या जनावर काहीच नाही हो.
हा हो चालल्या चालल्या चालल्या.
हा त्याला हुसका बरं तुम्ही पहिले हुसका बरं, हुसका हुसका तिकडे हुसका द्या, हुसका हुसका द्या हुसका.
हो बरं बरं बरं, चालल्या
अरे भाऊ ते शेळी खाय तिकडे ते सियाराने लावलेले. हे काय हो, हे मॅट घरी नसता शिना आणला भाऊ, काही काम नामाचा बरं का दादा पाटील.
चालल्या चालल्या. हो हा हा, राहू दे राहू दे, एवढं ठेवतो तुमच्या गायला, एवढं ठेवतो तुम्हाला.
मग एवढं बरं तेवढं राहू दे बरं का आमच्या गायला. हा हा तेवढं राहू दे बरं का.
बर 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 बर, हा चालल्या चालल्या चालल्या.
हा काढून घ्या लवकर.
उशीर झाला, कामावर जायचंय. डबा घेतो, कामावर जातो. मालक आलं. वहिनी, ओ वहिनी, अरे कुठं गेला कोण?
काय हो?
अहो डबा द्या ना.
डबा झालेला नाही अजून,
डबा झालेला नाही.
भाकरी कालवण काहीच नाही झालं अजून, बनवते.
अहो मला कामावर जायचंय, भाकरी कालवण नाही झाली. तुम्ही सकाळपासून भाकरी कालवण नाही केलं का?
नाही झालंच नाही तर बाकीचे काम उरकत होते मी.
अहो बाकीचे उरकत होते आता, मग मला ते मालक किती बोलन, कामावर नाही गेलं लवकर तर.
अहो सगळं खरंय, पण आता थांबा ना थोडा वेळ थांबा, मग बनवून देईन मी पाहिजे तर.
अहो थोडा वेळ काल बी तसंच झालं, तुम्ही म्हणे थोडा वेळ थोडा वेळ, त्या मालकानं किती घोडे लावले मला. मग काल मी त्या पाववडे खाली तिथे जाऊन.
हा सगळं खरंय, पण आता झालंच नाही तर देऊ कुठून मी तुम्हाला?
और मग होणार कधी मग मी केव्हा जाऊ कामाला मग? तो वहिनी डबा द्या ना.
अहो झालंच नाही तर देऊ कुठून मी तुम्हाला?
मग जायचंय भाऊ अजून.
काय तू गेला नाही कामाला? मग कसं उशीर झाला?
झाला आता टाइम, काय करणार मग?
डबा झाला का?
हा झालेलं आहे, बांधून ठेवलाय मी.
आण बरं डबा.
झालं तुमचं आवरून?
हा झालं, मला जायचं.
हा बांधते,
काय चाललंय मग?
काय नाही भाऊ.
धरा, बांधूनच ठेवला होता मी पहिलेच.
तर काय बे पाणी बिणी पाजून घे, मी चाललोय कामाला.
हो योगाच का डबा झाला वहिनी?
त्यांचं पहिलेच करून ठेवला होता मी, त्यांना जावं लागतं परत ते येत नाही एक तर घरी.
अन मला नाही जावं लागत का?
हा तुम्हाला जावं लागतं, पण तुम्ही सतरा वेळा घरी चकरा मारता ना, त्यांना थोडी घरी जाई येता येतं परत. ते एकदा गेले का गेले, मग डायरेक्ट रात्रीच येतात.
अहो, वहिनी असं नाही करायला पाहिजे. मला डबा नाही आता, त्यांना डबा दिला तुम्ही.
बनवून देते ना मी, काय सगळं काम माझ्याच अंगावर असतं, कोणी मदत नाही करत तेव्हा मला. बाकीचं पण करायचं, घरचं पण करायचं. थांबा जरा, दम धरा जरा, बनवते मी.
अहो वहिनी तुम्ही तुमच्या नवऱ्याचा डबा दिला आणि मलाच का म्हणून असं करू राहिले?
अहो त्यांचं मी सांगितलं ना तुम्हाला, ते सकाळी गेले का डायरेक्ट रात्री येतात, मग दिवसभर त्यांना काहीच नसतं, नाश्ता बी करून जात नाही ते.
मला आता काय करावं भाऊ?
म्हणून मी दिलता त्यांना, पहिलेच त्यांचा डबा पुरताच मी बनवून ठेवलं होतं, बाकी मी काम आवरत बसले.
कवर लोक त्या कवर लोक त्या हॉटेलवर खाऊ वहिनी, तुम्ही एखाद दिवस डबा तरी द्या हो मला पोटात.
कुणी सांगितलं तुम्हाला हॉटेलला खायला?
अहो त्या दिवशी बी हॉटेलला खाल्लं मी.
अहो पण नका खाऊ ना, थांबा थोडं, मी देते म्हणून तुम्हाला. मी बाहेरचे काम आवरत होते म्हणून उशीर झाला, त्यांचा मी सकाळीच बनवून ठेवला होता.
हा भाऊ आता
थांबा जरा, दम धरा, बनवते मी अजून.
बंद राहिले का काय करेल मलाच कळणार हो. आता काय करावं भाऊ, डोकं काम करेल मी. अवघड आहे भाऊ, डबा देत नाही मला काही नाही.
काय रे दादा, तू कामाला नाही गेला का?
चाललो होतो, डबाच नाही.
तुला वहिनी डबा नाही दिला?
नाही ना, वहिनी म्हणे डबाच नाही केला म्हणे अजून, आणि ते भावाला डबा देऊन टाकला.
बर बर, मी तुला ग- आतून आणून देते डबा.
आहे का बनेल?
हाय हाय,
आण बर मग लवकर, बरं झालं भाऊ, बहिणी तरी बनवून तुला. बबडी खरंच कामाची बरं का आमची.
जरा जरा आता जा लवकर कामाला.
जाऊ का कामाला?
हा जा कामाला.
चालेल ठीक आहे, येऊ मग.
बर, हा हा जा लवकर ये संध्याकाळी. हा
हा बरं झालं हो डबा दिला.
हा.
वावर रानं रिपेअर करावात, बाजरी बिजरी करावात, कपाशी बिपाशी करावात जरा.
काय रे आवरलं नाही का अजून?
अरे हे काय उपटीत ना, काय म्हणतो बोल ना.
अरे काय झोपील तो एवढ्या एवढ्या जागीच हिंडू राहिला.
अरे ते तिकडं पाहिलं का, कालपासून उपटीत आणलं, एवढं चक्कल राहिलंय फक्त, ते तिथपर्यंत उपटायचं राहिलंय तेवढं.
बर बर जाऊ दे आता. हे वावर आहे का, या वावरात आहे ना सगळी आता कपाशी करू आता सगळी.
हा हा माझं म्हणणं या वावरात कपाशी करू आणि ते पलीकडच्या वावरात बाजरी करू.
अरे बाजरी कोणी खाता का?
मग खायचं काय? बाजरी कुणी खातं काय? खायला नाही लागत का तुला?
सगळी आहे ना आपण सगळं ना हेच टाकून देऊ लोकांना.
नाही नाही भाऊ.
अरे तू येडा बेडा झाला काय रे?
अरे मग खायचं काय? दिवसमान असे बाजरी किती महाग आहे तुला माहिती आहे का?
जाऊ ती बाजरी बिजरी नाही.
तुला तुला खरंच अक्कल नावाचं बक्कल नाही गाड्या.
अरे मग अक्कल वाढून राहिला तू. हा
तुला खरंच अक्कल नावाचं बक्कल नाही. ते आबा ते आबाला सांगावं लागेल मग.
अरे आबाल काय सांगतो?
आबाने मला काय सांगितलं, इथं कपाशी कर आणि त्या मोठ्या तुकड्यात बाजरी कर, बाजरी थोडीफार खायला होईना आपल्याला.
मी काय म्हणतो माझा ऐक, आपण ह्या तुकड्यात त्या तुकड्यात सरसगट हे करू कपाशी.
हा हा
बाजरीच्या काय नादी लागू नको. कोण खाणार ती बाजरी?
मग खाई तुला खायला नाही लागत का?
नाही मला नाही लागत.
त्या बा त्या माझ्या बापाला खायला नाही लागत का?
अरे तो लग्न होईल हे, मला काय खायला लागन?
मग माय माय बायका पोरांना
कशाला तो बायका पोरांना विकत आणायचे.
मग हा इकत आणायचं. बाजरी किती महाग आहे माहिती आहे का?
तुला एक सांगतो मी, मी काय जेवढं सांगितलं तेवढंच कर.
अडीचशे रुपये पाहिली आहे.
तुझ्या आता आहे ना बडबड नको करू. आता काय कर
नाही नाही मला कपाशी करायची तिथं बाजरी करायची.
तू, असं करू नको. मी आता सांगू राहिलो नाही तर ना वाटण्या करून लावून मी आबाला.
आणि सांग मग जाय वाटणे करायला सांगायची असली तर.
काय तुला जेवढं सांगितलं तेवढं मी, मग तुला कळत नाही का मी काय म्हणून राहिलो तुला?
तू ऐक, तू ऐकत जाय, तुला जेवढं सांगितलं तेवढं कर. ते वावरात आहे ना उद्या बाजरी पेरून घे, रोटा बिटा मारून ठेवेल मी. आणि इथं मी इथं नांगूर हे करतो डायरेक्ट रोटा मार.
रोटा बिटा नाही. आता मी आहे ना मी डायरेक्ट आबाकड डायरेक्ट आबाकडे जातो आणि त्याला म्हणा वाटण्या करून दे आबाला.
हा
डायरेक्ट बोलतो मी आता.
आणि तुला वाटूनच घ्यायचं ना?
हा घ्यायचंय मला वाटून.
आणि चाल मग, चाल घेऊ वाटून, चाल.
हा चल मग.
छान आला. काय करते का?
काय नाही, पाणी काढत होते जरा.
बरं झालं काढलं मला हात तोंड झालं पाणी.
तुम्ही एवढे लवकर कसं काय आले?
आबा कुठे काय त्या भावच्यानी दांगूड केला तिथं येऊन.
का बरं, काय झालं?
तो म्हणतो का इथं कपाशी करायची आणि तिकडे कपाशी करायची. मग त्याला म्हटलं तिकडे बाजरी करू रोटा मारल्या राणे पाऊस येईन म्हटलं आता. मग मी ते रान तयार करून ठेवलं, म्हटलं रोटा मारू. मग नाही नाही म्हणे, त्यांना तनफन केली मला. तो म्हणे नाही नाही तिकडे कपाशी करायची आणि इकडे कपाशी करायची, खायला कोण लागत. आणि त्याने भलतं उरकू राहिला आणि मला वाटून पाहिजे, असं पाहिजे तसं पाहिजे, आबाकडे चालन वाटून घेऊन.
मग काय बोलले तुम्ही?
म्हणलं चाल मग वाटून घेऊ म्हणलं.
मग बोलले का आबाला?
आबाकडे जायचंय आता वाटून घ्यायला.
बरं तुम्हालाच लय होतं, मी तुम्हाला म्हणत होते पहिल्यापासूनच वाटण्या करून घ्या, आपलं आपलं वेगळं करून घेऊ, तर तुमचं लय चाललं होतं ना.
अगं म्हटलं चाललंय चालू द्यावात, चाललंय चालू द्यावात म्हटलं.
कशाला चाललंय चाललं, हे होणारच होतं. मी याच्यासाठी तुम्हाला म्हणत होते पहिलेच.
पण मी काय म्हटलं चाललंय चालू द्यावात, होतंय होतंय काम चाललंय, करताय करताय पोरग काम.
अहो, चाललंय, आपण मस्त चांगलं वागतो, पण समोरचे नाही ना तसे
आता मला माहिती आहे का तो तसा उलाटणार आहे म्हणून.
उलटणार. पण तुम्हाला मी बोलले होते पहिलेच, आता तरी सुधरा जरा, आता तरी डोक्यात घ्या थोडं.
आता तू दर टोपी हातात, तू मग तू मच बोलली होती खरं आहे, पण मी लक्ष दिलं नाही ना तो आईकड.
लक्ष दिलं नाही, हे त्याचेच परिणाम आहे ना. आता घ्या, आता बोलायला लागले ना. मला बी सकाळी डब्यावरून लय बोलले.
काय म्हणतो आता तुला?
मग आता मला काही एकच काम असतं का, त्यांना उठलं उठलं डबा करून द्यायचं. ते म्हणे तुमच्या नवऱ्याला बरा डबा दिला आणि मला नाही दिला. म्हणलं तुम्हाला नाही दिला,
मग त्याला म्हणायचं तुम्ही लग्न काम नाही करीत मला. मग
मला काय करायचं त्यांच्या लग्नाचं, कारण का जायना मग सुद्धा तसंच. मी कसं काय म्हणू त्यांना लग्नाचं, ते आणि ते त्यांचे वडील बघून घेतील.
मग
मी त्यांना फक्तच म्हणलं की म्हणलं मला काही एकच काम नसतं, मला बाकीचे पण काम आहेत घरातले, का लगेच डबा करून द्यायचं का?
हा
ते म्हणे त्याचा कसं झाला. म्हणलं त्यांचा डबा व्हायला ते सरा सकाळी गेलं तर डायरेक्ट रात्रीच येतात.
मग हा मी संध्याकाळीच येतोय घरी डायरेक्ट.
हा मग त्याच्यामुळे मी दिलं त्यांना करून म्हणलं पहिलेच थांबा जरा मी डबा करून देते.
मग
काय माहित मग त्यांना हिला सांगितलं डबा दे म्हणे, तिने दिला लगेच नेऊन, गेलं मग घेऊन.
हम्म हा बनवते तिथं.
हा बनवते ते, चालते मला बोलायला.
हा का, बरं बरं पाहतो त्याचा बेतच पाहतो आता.
हम्म
हा चाल
बोला आता, चला. आणि त्या आबाला पहिले बोलून घ्या ना, आता वेगळं व्हा आता तरी, नाही तर हेच ऐकत बसावं लागत.
चाल आबा संग बोलून घेऊन वेगळंच हो आपण.
काय नाही पोट्टे लोक ऐकत नाही हो नसताना काही काम ना म्हणजे ते मी वेळेला दिसले हेच का का घुसलेच ते काही काम ना म्हणजे. अरे पंढरा पंढरा अरे बाप काय ऊन भाऊ कसे राहते ऊन तर कोणाला तो काही कामच आहे. अरे दिली काही दिली माका सारून जाऊ दे आता खाल्ले लक्ष्मी ना खाऊ दे, पण आता काही त्यांच्या जाणारला काही नाही कुठे बाहेर चारायला खाल्लंय. मी म्हणलो त्या भावशाला ते माका सोडून आण म्हणून, पण नाही ऐकलं त्यांना. पोट्टे पण असे आहे ना, एकीकडे उलट ताणी तर एकीकडे ताणी तर काही कामं नावाचं.
आबा तरी तसं बसलेत.
अरे देव
तुम्ही जेवण करायला काही घरी नाही आले, कुठं होते?
काय म्हणले बाई?
घरी जेवण करायला नाही आले तुम्ही, कुठं होते तुम्ही?
बैस कोण? बैस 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 बैस. अरे बाई ते मेंढी आल्या.
हा
अरे दादा तुझ्या दादा त्याला सांगितलं भाऊ ती तेवढी माका राहिली म्हणले गुंठाभर वाळलेली माका आहे तेवढी कुट्टी करायची, आता कुठं पान खायला लागत म्हणलं ते ते दिले भाऊ ते दादोचे आपले दादो भाऊ नाही का ते त्यांनी दिले मेंढ्या घालून.
हा हा हा
आता काय घरचे समाज असल्यामुळे काही म्हणता येईना काही येईना, आणि मग काय करते आणि त्याच्या दादाला चारा नाही पण नाही
मी घरीच वाट बघते तुमची, मला वाटलं जेवण करायला घरी येतील, पण तुम्ही इथं बसले.
अरे यायचं होतं बाई, पण मला आता तिकडे थोडं घाबरायला सारखं झालं, मग मी म्हणलं थोडं सावलीला बसावा आणि निघायचं होतं मला जेवायला.
हा हा
आता केला स्वयंपाक केला का?
हा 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 स्वयंपाक करून ठेवलाय मी.
करून ठेवला का?
हा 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 कॉलेजवरून आली मी.
तू शाळेतून आली का? आली का?
हा आले.
बरं मग आता तू कॉलेज आता किती राहिले त्यात होते?
राहिले आता परत जायचं उद्या रूमवर मला कॉलेजला.
असं आहे का?
हा
बरं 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 बरं. काय अभ्यास व्यवस्थित चालू आहे ना?
अ, चालू आहे चालू आहे.
काही टेन्शन नाही ना?
आताच आताच पेपर झालेत आमचे, आता ते प्रेझेंटेशन राहिले ते द्यायचंय फक्त.
हा हा, असं आहे ना?
हा.
हा, मार्क बिर्क चांगले पडते ना बाई?
हा, पडतील पडतील, चांगले पेपर लिहिलेत.
छान छान एकदम ना.
हा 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 हा
अभ्यास बिभ्यास भारी करते ना? ठीक ठीक आहे. फक्त तू तुझ्या अभ्यासाची काळजी घ्यायला आहे, तुझ्या शाळेची काळजी घेतली का?
चालन चालन.
तू एकदा कुठं तरी फॉरेन बिरेन लागलं का, भारी नोकरी लागली का, माझ्या दिवस समाधान झाले.
बरं बरं चालन चालन.
लागशील ना बाई?
हा हा चला मग जेवण करायला जाऊ, जेवण करून.
चल मग जाऊ आपण. चल चल. आयला भाऊ, पोरगी शिकली म्हणजे भारी काम झालं भाऊ आता. चल बाई चल.
चला.
आईला भाऊ, मग त्या आईला काही कामान धामाचं इथं हौदात मरणं शेवळ पडलंय आणि पोट्टे काही कामान धामाचं आहे ना, शिवच्यांना सतरा झाले टाकी धुवून काढत होता म्हणून, आणि ते हांडीबुडी तसेच घेऊन जातात काही कामं धामाची. लई हिटके पोर झाले भाऊ काही कामं धामाचे. आता नदी काय यातलं पाण्यात काय भाऊ?
बाबा काय करू राहिले इथं?
अरे हे पाय ना, हे दिसतं का रे?
काय
हे सारं शेवळ आहे टाकीमध्ये, असेच बुडी ते असेच नेते. ही टाकी बिकी धुवायची ना. हा
भाऊ ते टाकीचं झालं तुमचं.
हा हा बर,
मी घरी गेलो, वहिनीला म्हणलं डबा द्या, वहिनीने डबा नाही दिला मला खुशाल.
हा कमून
काय माहित भाऊ. पण भाऊ आला त्याला त्यांनीच तर म्हणे अरे डबा झाला का रे, म्हणे हा, लगेच आणून दिला. आणि मी द- दोन बार काल बी तसंच झालं, आज बी तसंच झालं.
तुला डबा दिला का?
नाही
तिच्या आईची झापी जागा तिला काय डबा काय बोका लागेल तिला करायला?
काय माहित भाऊ, मला डबाच नाही द्याय ना दोन दिवसापासून.
तू काहीतरी म्हणला असं, तुला आडवे
अहो आप्पा मी काहीच म्हणलो नाही.
काय मग तिला कस काय डबा दिला तुला?
काय माहित भाऊ काय कठोरवाणी करू राहिले काऊनी असे.
अरे अरे लग्न होत थांब, लग्न उद्या पुढचं लग्न राहिलं एका, ते काय आता जाते निघून.
अहो बा मग मी काही म्हणलोच नाही ना आबा त्यांना.
अरे तो लग्न होतं थांबा, मा काय म्हणणं तो लग्न होतं थांब, त्या पोरीचं लग्न होतं थांब, म्हणजे मग माहिलीच खांबा ना तुम्ही तिकडं.
मग उपाशीच मारून काम करू का?
अरे उपाशी मी म्हणतो तुला उपाशी मार म्हणून, पण मोहिनी ताई बाई दादा मोठी भाऊ आई ठिकाणी असती.
आणि मग मी काय म्हणलो, वहिनीच म्हणलो ना का अरे का रे बोललो त्यांना.
हा मग थोडं समजून समजून घ्या ना जरा थोडं.
आता मी काय म्हणून राहिलो, माझ्याकडूनच चुकलं सगळं, माझ्याकडूनच चुकत का?
अरे तो एकूण नाही चुकत, गण चुकत मी त्यांना सांगतो.
हा
आणि एक तर पोरी भेटाना पोरगी असले तो लग्न कोण टाकला असता ना, माझ्या डोक्यात शिन्नाच राहायचा काय काम झालं.
तवाच लग्न केलं असतं तर काय अडचण नव्हती, पण आता हे पहा ना
ती गोंडेगावचे पाहुणे आले तर मी तुला म्हणतो, पण तिची दातपुडे ती काळीच आहे आणि तवा तर मला शाळेमध्ये गेले तुला.
थोडी चांगली पाहिजे.
हा आता पाय चांगली तो आता पत्नी तू पाय चांगली, मग पाहू पाहू मी कटळून गेलोय. पुरी पुरी भेटाना मी काय करणार त्याला?
झाले का कान भरून झाले?
काय ते गाणं ए ते कोणते गाणं म्हणले कोणी?
कान भरून झाले का म्हटलं? हे काय
अरे मी काहीच बोललो नाही भाऊ.
मला वाटलं झाले कान बिन भरून.
काय रे हा तो नवरा आहे ना, हा तो अधीर आहे ना, मग याला तुला दोन दिवस डबा मागवतो का?
काय? हा,
डबा वेळ झाला
मी कुठे म्हणले त्यांना थांबायलाच वेळ नव्हता.
काय रे?
अरे का वहिनी आज तुम्हीच म्हणले मला दोन बाताच काढून दिला आबा.
मी काढून नाही दिलं. मी काय म्हणलं, घरात मरणाचे काम असतात, मग मला ते काम करूस सर वेळ नाही होत का?
हा हा
का ह्यांना डबा पहिला लगेच करून देऊ मी? मला काय घरामध्ये एकच काम असतं का? सतराशे साठ काम पडलेत.
तुम्ही एक काम करा, इथं बसा, मला समजून सांगा नेमकं काय तुमचं काय मत
बैस ग काय बैस इथं.
आबा काय झालं ऐका आता तुम्ही मला काय तुम्ही तुम्ही इकडे सर बैस इथं बैस इथं.
हा काय हा काय झालं मग? हा. इकडे. हा. हा काय झालं सांग.
तुम्ही मला काय सांगितलं का त्या खालच्या तुकड्यातलं आपल्या कपाशी करायची.
काय? हा हा.
हा हे रोटा मारल्या रानात काय करायचं बा?
बाजरी बाजरी करायची.
हा आता तुम्ही मला सांगितलं का नाही?
हा. हा.
मी त्या खालच्या तुकड्यातलं काँग्रेस उपटायला गेलो.
अरे काय लावू लावू सांगू राहिला म्हाताऱ्याला.
शांत पाहिजे एक पाच मिनिट आम्हाला बोलली.
तू थांब रे, तू येते मला एक एक ऐकू दे, मग ते ना बोल सांग.
आता मी ते काँग्रेस उपटायला गेलो तर मग ह्यो तिकडून आला, ह्यो मला म्हणे का इथं कपाशी करून तिकडे कपाशी करू.
हा हा हा.
मग तिकडेच मोठ्या तुकड्यात कपाशी केल्यावर खायचं काय आपण?
नाही नाही बाजरी करावंच लागणार ना, थोडीफार बाजरी नको खायला, एवढं मला पुष्कळ खायचंय, काय खायचंय?
एक तर अडीचशे अडीचशे रुपये पाहिली बाजरी ती घ्यायला परवडन का आपल्याला?
नाही नाही म्हणजे अरे तीनशे झाले भाऊ आता.
मग परवडन का तुम्ही सांगा?
अहो कपाशीला किती भाव आहे आबा?
आणि याचं चाललं कपाशी करायची कपाशी करायचं.
अरे तो मोठा दादा आहे, थोडा ऐक ना त्याच.
अहो ऐकलं ना, मी कोण नाही म्हणतो, पण मग मी म्हणलं
आणि तो मला म्हणतो का नाही नाही मला वाटून घ्यायचं, नाही नाही मला असं करायचं, नाही नाही मला तसं करायचं.
तू वाट तुला वाटून लागत का? तुला वाटून लागत का?
मग मी म्हणलो त्याला मग
तू तू वाटलं जो वाटणं करायला निघला निघला का?
तो मला म्हणत होता वाटून घ्यायचं म्हणून.
काय तू तुम्हाला तो लाज आहे का तुम्हाला? हा आणि तुला वाटत म्हणजे मग वाटून माहिती ही तू तू तोंडातून तर यायला पाहिजे का? अजून त्याचं काय म्हणले?
पण द्या ना आमचं वाटणी करून. आता सतत भांडणं चालू असतं आमच्या घरामध्ये, सतत भांडणं.
हा ह्यो सतत भांडणं करतो, मला वाटून लागत.
आता मी सकाळी
थांब थांब थांब, काय म्हणली झापी ती? काय म्हणली तू?
म्हणजे सगळं घरातलं काम मीच करायचं, त्या काय करतात का येऊन?
हा काय
नुसतं जातात, उठते सकाळी शाळेत जाते, तिकडून येऊन मोबाईल खेळत बसते, नाही तर काय त्यांचं काय करत बसतात काय माहित नाही मला, आणि जातात.
नाही नाही काय काम करते, मला तर डबा देत नाही.
तू थांब, तिथं मला ऐकू दे. तू माझ्या आधी एक शब्द बोल नको, जेव्हा तुला मेहनत तेव्हा बोल, तू एक शब्द बोल नको.
अरे पण
हा बोल, काय म्हणली?
त्यांनी सकाळी पण तेच केलं. मग घरातलं काम म्हणजे झाडलोट आहे, धुणं आहे, भांडे आहेत, जेवण आहे, सगळं माझ्याच अंगावर पडलेलं असतं.
हा बर, मग तुझ्या अंगावर मोठी लाठी तू.
मोठी धाटी आहे, मग मी त्यांना कुठे म्हणलं बिना डबाची जा?
अरे मग घरातली सून आहे का ही मोठी सून आहे का आई सारखी असती, लहान दीर भावजाय भाव कसं जीव लावायचा असतं तुला माहिती आहे का?
मग मी जीव लावते त्यांना. मी त्यांना विचार बरं, मी त्यांना असं नाही म्हणले इथं उपाशी जा म्हणून,
नाही नाही मी काय म्हणतो, नवऱ्याला डबा दिला आणि मी दारात उभा आबा दारात, मी म्हणलं वहिनी मला डबा द्या, तो डबा नाही झाला.
हा. हा. हा हा.
आबा मी
आणि मला
असं नाही बोले.
हे एक मिनिट थांब थांब एक मिनिट तू. आबा मी सकाळी गेलो तर संध्याकाळी घरी येतो. हे तुम्ही पाहता का निर्वळ?
हा हा रोज पाच.
हा हा मग मला तिला मला टाइम भेटत नाही तेव्हा मी डबा जाताना घेऊन जातो आणि तेच संध्याकाळी घरी येतो.
हा हा हा. हा
तर याचं म्हणणं काय, मला पण डबा दिला पाहिजे. आज सतरा चक्रा घरी मारतोय.
नाही, मी देते त्यांना डबा. मी असं मी त्यांना काय म्हणलं, उपाशी जा नाही म्हणलं. मी काय म्हणलं, थोडं थांबा, ते दिवसभर जाते तर काय दिवसा परत घरी येत नाही,
हम्म
बाबा
डायरेक्ट रात्री येते. तर तुम्ही काय करा का आता थोडा वेळ थांबा, त्यांच्या पुरतं मी थोडासा डबा करून ठेवला होता पहिलेच, ते नाश्त्याचं नाश्ताच दिलाय मी त्यांना, काही दुसरं काही नव्हतं दिलं, नाश्ताच बनवून दिला होता फक्त, भाकर बिकर पण नव्हती दिली.
हम्म बर. हा.
त्यांना विचारा खोटं वाटतं. त्यांना म्हटलं थोडं थांबा, पाच दहा मिनिटात मी तुम्हाला करून देते.
अरे बाई,
लगेच ते झटकेने निघून गेले.
अरे बाई त्याला सुद्धा कामावर दहा वाजता काल तो मतमत करत होता. मी त्याचा का खोलीला तो मला मला बोलत बोलत असेल, पण मला काय म्हणतं त्याला डबा पोहे बिये द्यायचे ना, याला पोहे बिये द्यायचे, तुझं न करून तू घरामध्ये घरात जातो.
मी नाही करत तुझा
हा मग.
मी मला काय म्हणायचं, तू गपरे, तू तू एक शब्द बोल, तू गपची बाय फक्त, तू तू ऐकत राह फक्त.
भाव, पण मी थोडा त्यांना नाही चालत ते,
आबा
त्यांना नाही चालत ते नाश्त्याचं
या बाय
एक मिनिट माझं ऐका,
दिलेलं.
काय तुझं काय ऐकायचं?
माझं ऐका, मी काय म्हणतो, तुम्ही एक काम करा, वाटून दे, कटकटच राहायची नाही.
हा काय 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 वाटून दे तुला? काय वाटून दे रे? काय वाटून दे अजून? हे तुझ्या आईचं बापाचं लग्न राहिलं, काय वाटून दे तुम्हाला? हा तुम्हाला झालं तुमचं झालं लग्न, आणि तुमचं झालं तुम्ही झालं नवरा बायको, लगेच तू बोल वाटून द्यायचं का? अजून त्या पोरीचं.
मग हे याची याची सदा.
कदा मचमच राहते माझ्या माग.
आणि याची सदा करा काय मत मत आहे. हा ही झापी तिची काहीतरी घरामध्ये फटका घालून काय लागत ते?
मी काय केलं म्हणजे दिवसभर काम करायचं, कोणी बोललं नाही का?
अहो माझ्या बायकोला बोलायचं नाही तुम्ही,
तुझ्या बायको बोललाय म्हणजे काय? तू काय आमचा बाप झालाय काय तू? तुझ्या बायको बोलते म्हणजे
म्हणजे येऊन ते जाऊन सगळे माझ्या बायकोलाच बोलत येत.
मग तुझ्या बायकोला मग कोण बोलायचंय?
मग.
ओ बाबा, तुम्ही आहे ना वाटूनच द्या आता.
वाट बा तुम्ही हे तुम्हाला सांगतो गुढीत एक जे करा जर वाट नाही झाल्या माझ्या लेकरात लग्न करायचंय. अजून तू तुला नसलं करायचं असलं करत तू माझ्या जेवढं जाऊ तो झोप तिकडं, पण मला माझ्या लेकरात लग्न करायचंय. माझ्या लेकरूवर मोठं शिकलेलं आहे, काय साठी शिकलेलं ते?
म्हणजे महादेवाच्या मंदिरामध्ये मला झोपू घाला आणि एवढं काम करतो ते गेलं सगळं.
आणि मग तर अरे मग तुमच्या बाबा हा जाय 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 जाय, तुला लय लय लागली करायला नाही भामटेवणी करायला नवऱ्याची पाच धरी दे.
चला, हे काय होणार नाही यांच्या कटकटी.
पहा बरं आता.
हा अरे तुला मी सतरा वेळेस सांगितलं ना, तर तो लग्न होता जाणार आहे ना, साठ आहे ना.
अहो मी आबा काहीच बोलत नाही, तुम्ही मलाच चप्पल काढा आणि दांडे काढा करते मला, मी काहीच बोलत नाही.
निघ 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 तू निघ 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 लगेच. एकदा शब्द बोल नको. ह्या आईचे भामटे यायचे सकाळ बेटा मा माझ्या डोक्याला मस्त मत दिसती. अजून माझ्या लेकरात लग्न राहिलं आणि एका घरात लागले घरात मत मत घालायला. थांब, मी तिच्या गाडी त्याच्या बापाला बोलून घेतो. तिच्या बापाला समजून सांगतो दोन शब्द, नाही तर यांना ना चटकुटके करून खाते. ह्या हे काय कामाचं? कोणत्या काय लागले, कुठं कुणाला बोलायला लागले? हॅलो राम राम दाजी, काय चाललंय? हा काय नाही, एवढ्यात काय चक्कर मारलाच नाही तुम्ही. म्हणलं एक चक्कर मारा. सावड नाही नाही थोडं आहे ना अर्जंट काम आहे तुमच्या पैशी. अहो अर्जंट असं आहे, थोडी घरात मतमत झाली तुमची ती पोरगी ना मैसून. हा थोडी काय झालं भाऊ भाऊ थोडी बाचाबाची झाली आणि थोडी बोलली. हा लगेच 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 हा लगेच या तुम्ही. हा मग तुमच्या दोन शब्द कान घाला, तुम्ही लेकराला समजून सांगता. बर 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 हा या जाऊ येतोय म्हणला तिचा बाप. आता भाऊ तिचा बाप काय म्हणतो काय नाही, दोन शब्द सांगेन. मग आता म्हणणं होतं भाऊ की एवढं लेकरं लग्न होतं राहते एकत्र, पण त्या बायाला लई शिगं फुटली तिची तिची तीन तीन बारे चर चर, आणि तो हे का तो बैल बुद्या तिचंच ऐकतो आणि तिच्याच मागं लागतो आणि तिच्याच म्हणण्यानं काय असं नसेल ते करून जाऊ दे मोरते. हे मला ह्या ह्या याचं काय घेणं नाही. याला म्हणलो तर चांगली बायको कर भाऊ, तर म्हणे तिच्या दातच पुढे ती काळीच आहे. आता लोकांच्या पाया पडतात टेगडं टेगडं आलं माझ्या पाया पडू पडायला, देतो करे भाऊ घेतो करे भाऊ. आता कोणी द्यायना. आता म्हणतो का असा, आणि त्याला काही हिसका आला. मी माझ्या देवढं जाय म्हणलो, म्हणजे माझ्या देवढं लोक शिकलं एवढं फार फार त्यांना फार किती हे केलं आणि त्याला फार अमेरिकन जायचं कॉल आलेलं आहे. तेवढं लेकरं लगेच झालं का मग पाहतो एवढं यांना ना यांना घासा यांना एवढं एवढं काळ्या तर नाही का कपडा लावायला.
पाहुण्याचा फोन आला भाऊ, जावं लागेल. पाच त्यांच्या घरातले भांडणं आहेत, माझ्यासारखा पाहुणा काय बोलणार आहे? लेकी बाळीच्या घरी कुठं बोलता येत असतं का? जातो, ऊन लय झाले.
कोण आले बा?
ये आलं का राम राम ये दादा.
हा राम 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 राम. काय करता हो?
काय नाही दादा, हे वार सुटलं होतं, हे काय नाही पाहिलं होते, आंबा उतरायला आला.
हा हा वादळण पाहिजे काही नाही.
हा हे वार
बरोबर.
काय तर काय म्हणता?
काय तुम्ही लय घाई घाई फोन केला?
अहो घाई घाई फोन आज केला ये दादा, बरं का?
हा अरे अरे, अरे, अरे.
या तिकडे ना,
हा ब बस बस बसतो बसतो.
या या
हम्म.
त्या बा नको ते उद्या वाढत होते.
हा काय झालं?
हा बा तुम्हाला मी सांगतो आता घरातला विषय, नको ते उद्या कोणत होते.
हा हा
मी तुमच्या नावाला काय म्हणलो त्याशी तीन दिवस झाले मी म्हणलो भाऊ अरे आंबा उतरा आलेला आहे, आंबा उतरू की हात बा पाच हजार रुपये आंबा मागितला.
हा हा
मी दिले, मी मी देत होतो ते काय म्हणे लेकरबाळा खाते इकडे काय द्यायचे तिकडे द्यायचे, आंबे आमक्याला द्यायचे तमक्याला द्यायचे, ते जाऊ दे काय गेले पुढे काय गेलं जाय काय काय.
मग देऊन टाकायचा ना. हा
मग मला काय झालं घरामध्ये यांचे ना नागन काही झालं का हे चांगलं म्हटलं ते चांगलं म्हटलं. मग आता तुम्ही मला सांगा, अजून एक मुलगा लागणार राहिला, मुलगी लागणार राहिली, मग आता तुमची तुमची मुलगी मोठी मग जा जावी ना, मग तिने कसं राहिलं पाहिजे?
हा खरं आहे ना, खरं आहे ना. हा हा हा
आता मला सांगा, मोठी पोरगी सुनजी ती आईसारखी आहे तिकडे राहिलेला त्यांना असं करून कसं घ्यायला पाहिजे,
खरं आहे ना तुमचं म्हणणं. एकमेकाला सांभाळून घ्यायला पाहिजे.
सांभाळून घ्यायला पाहिजे नाही? ते सांभाळूनच घेत नाही एवढंच काही करू. घरामध्ये वाद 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 काही कामांना म्हणजे वाद होतो.
बर.
आणि मग मी काय म्हणलं तिला, मग आता बोला आलं आलं की आमची वाटणे करून द्या. तुम्ही सांगा आता मी काय वाटणे का, तुम्हाला अजून माझं एक लेकरू लग्नात राहिलं, आता पोरगं राहिलं मोठं पण माझं लेकरू लग्नात राहिले, पोरीच लग्न करावं लागेल.
हा पोरीचं लग्न करावं लागेल करावं लागेल.
एवढी मोठी शिकवली म्या, मग एवढी शिकवून सांगून केली, आता तिला दोन पाच नोकरी लागायचं, तिचं लग्न करायचं, तर हे घरात कस कसं राहायला लागले.
हा आपण मग आता ह्या गोष्टी घरातल्या घरात मिटत नाही का तुमच्या?
हां मग घरातले घरात मिटाल, मग मी तुम्ही घरातले म्हणून मी तुम्हाला म्हणलो का नको काही कामा नावाला यायला बोलून घेऊ दाजीला, आणि काय असं ते सांगता तुम्ही दोन शब्द त्यांना.
बर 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 बर.
तर ती काय म्हणली मला माहिती का, ज्या ज्या बोलून माझ्या बापाला आणि मा बाप काय करणार आहे आणि काय होणार आहे, आणि मा मा बापाला म्हणलं ना, आणि मग मी मा बापा हातातून वाटणे करून घेईन, तुम्ही आमच्या घरात वाटणे करायला येता का?
हा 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 नाही नाही पाहुणं माणूस कशाला वाटणं करीन बा?
मग सांगू तुम्ही आमच्या घरात वाटणे करायला येता का?
नाही नाही पाहुण्या माणसाचं एक काम राहतं का?
आणि मग त्या झापीचं पटलं की बोलायला तिला हे.
नाही नाही जा दे आता ते तुम्ही काही बोलले असतील ते काही बोलले असतील रागाचा माझं बोलले असेल तरी मी तिला समजतो ना.
मग चला मग त्या तुम्ही ना त्यांच्या घरी आहे ना त्यांचं त्यांना सांगा काय ते नेमकं दोन.
मला हात द्या जरासा.
हा या. आणि काय बरं का ये दादा नसताना ना काही कामं ना म्हणजे मला इतकं शिणाला लई शिणाला हो.
हा बर बर बर
हा आणि तेवढं तुम्ही दोन शब्द सांगा तिला, आणि तिला इथलं एवढं लय सबर सबर करू राहिली.
बर बर जा. अहो जावायला जर सग सांगतो तिलाही सांगतो.
हा तिला सांगा, आणि ती काय राहिली ती जादा सबर सबर करू राहिली जास्त.
हा
पण मी काय म्हणलो नको, आपलं काय ठरलं लेकीसारखं जीव लावता म्हणून. चला बबडी काय बसली गाडी फोनमध्ये आहे. काय चालू बाई?
काय नाही बघ.
अरे पडलं बसले का मोबाईल काय चालू आहे?
चला
काय नाही बघ, ती लिंक येणार आहे कॉलेजची.
हा अभ्यासची का?
हा हा
हा ठीक आहे बाई, फायनल बरं
बाई ब बबडे बरी आहे का तू?
हा बरी आहे, तुम्ही?
शाळेला जातीन बाई?
हा जाते, रोज जाते.
आता परीक्षा झाली, किती मार्क पडले बाळा?
अजून तो रिझल्ट नाही आला ना.
रिझल्ट नाही आला का? आता सतरा जूनला रिझल्ट होता ना.
बरं
नाही नाही माझं वेगळं आहे, माझं नंतर लागल.
असं आहे का?
हा ते गेलेत रानात गेलेत.
ते तुझे भाऊ भाऊचं कुठे कुठं?
अ, शेतात.
चला आणि बोलून चाललंय, पाहुणे आले आहेत.
बरं आणते बोला.
हा त्याला कुठं असेल त्याला बोला.
बरं बरं.
हा हा बा दाजी काय म्हणतो लेकरू लग्न आले मग आता लग्न लग्न झालं ना, मग आपल्या डोक्यात ताण नाही राहायचा.
हां आले ना, खरं आहे ना, खरं आहे ना, बरोबर आहे ना.
आता तुम्ही यांची आल्यावर फक्त गमत पहा कशी कुत्ते माझ्यावरची भांडायचे. मग तुमच्या लक्षात येईल याची चूक कोणाची, हा तुमच्या लेकीची आहे का जावयाची आहे का मई आहे का दोन पोराची आहे, हे तुम्ही शाने सोडते.
बरं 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 हा हा चूक कोणाची, बरोबर आहे. हा हा
याचं तुम्हाला लगेच दूध का दूध आणि पाणी पाणी करा. आणि त्यातून मला तुम्ही सांगा निर्णय कदाचित असा निर्णय घ्या, तुमच्या निर्णय फायनल करू.
कळन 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 नाही नाही, बरोबर
आपल्याला हे चार भिंत ठेवायचं, आपल्याला हे भांडण चार भिंत ठेवायचं, हे आपल्याला कुठे वांग पा पांगवायचं नाही.
बरोबर आहे, बरोबर. हा हा बरं बरं बरोबर.
हा ई बैस बस बैस
बस बाळा बा बस तिथं. आणि ते बा तुझ्या मोठ्या भावाला आणि त्या वहिनीला बोलून घे.
बोल बरं आणि बोलू ट्रॅक्टर पुढे घालणार लगेच.
हा
आणि याचं फायनल तुम्हीच करा काय, माझ्या ताण नको अजिबात.
बरं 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 चालन चालन
तुम्ही जे सांगता ना तो निर्णय मला मान्य आहे.
चालन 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 चालन.
हा बस आपल्याला मतमत नाही घाली होत आजी, आपलं प मतमत घालायचं नाही काहीच नाही आपल्याला नको तुमची आली पा.
हा
तो बाबा आला का?
हा पा किती वेळ चला हा बैस.
काय माहिती हो.
कसं काय आले नाना?
बैस
बरी आहे का बाई?
हा तुम्ही
नाही मी बरं आहे.
बैस ना खाली उभे नीट बोल.
बा काय झालं?
मामा कधी आले?
आत्ताच आलो भाऊ मी,
आता आले आता आले.
आले.
आता आलो, एवढेच आहे, दुपारच्या गाडीनं आलो.
ये ये.
आबा कुठे भेटले तुम्हाला?
आबा स्टँडवर भेटले, मी गाडीतून उतरलो आणि गाडीतून उतरलो आणि तुमचा तो खालचा मळा नाही का, तो खालचा मळा तिथं आंब्याचं झाड आहे
त्या हा हा इकडा. हा आमचं ते आंब्याचं झाड.
आणि वादळानं काय रे पडले आबा गोळा करीत होते, मी रस्त्यानं आलो आणि मग राम राम सांग.
हा ते आंबे ते वादळ पडले ते
हा हा कालच्या वादळानं.
हा पडलेले मारे.
पाणी दिलं का?
हा दिलं दिलं.
हा पाणी दिलं.
बरं मला काय म्हणायचं
हा महत्वाचा मुद्दा घ्या जागी आता.
बरं का, मला काय म्हणायचं, माझ्या कानावर असं आलं तुमचे भाऊ भावाच्या घरात भांडणं झाली बरं का. आणि मला काय म्हणायचं जाऊ, तुम्ही घरात मोठेली, तुम्ही मोठे, पोरगी माझी मोठी आणि हे पोरं लहान आली. आता तुमचं लग्न झालं म्हणजे त्यांचं लग्न झालंय का? त्या पोराचं लग्न झाल्याशिवाय तुम्हाला वाटून काही मिळणार नाही बरं का, अजिबात मिळणार नाही.
बरोबर आहे मामा. हो
त्या ताईचं लग्न करायचं एवढं शिकवलंय. हा आणि बरं का बाई, तो बी समजून घ्यायचं, तू घरात बरं का, तोय समजून घ्यायचं.
नाही नाही ती समजत नाही अजिबात.
समजून घ्यायला एक मिनिट.
ऐकून घे, ऐकून घे, मला बोलू दे.
थांबा थांबा ना, अहो नाही नाही ऐकाय का तिथं ऐकू दे,
तो बाप पण ते
ते काय करतात माहितीये का, दिवसभर मी घरातलं काम करते, सगळं का करते, आणि हे लोक माझ्याच अंगावर येऊन टाकतात. ते नुसतं जेवण नाही करत, हे नाही करत, ते नाही करत. दुसरं कोण बनवतं बरं यांना जेवण?
बरं मला काय म्हणायचं, मला काय भाऊ जर थोडं थोडं मला बोलू दे ना मा
मामा तुम्हाला
मोठी माणसं बोलते.
बरं का, मला काय म्हणायचं, तू घरात मोठी मोठी भाऊजाई आईच्या ठिकाणी असती,
पण मी करून सवरून ऐकून घे घ्यायचं का त्यांचं?
ऐकून घे, थोरली भाऊजाई आईच्या ठिकाणी असती. मग लहान दिरानं भाकर मागितली, आमकं मागितली, त्याच्यावर लय रुसवा नाही धरायचा बरं का.
आता
आणि काय करा, ही बबडी आहे ना, ती घरात लहानच आहे, तुम्ही दोघं नवरा बायको मोठाले आहेत. हा बा तुमच्या काय वाटण्या होणार नाही, मी वाटण्या करणार कोण, मी फक्त तुम्हाला समजून सांगायला आलो बरं का.
नाही नाही मी यांना काय वाटून देऊ, त्यांना काय वाटून देऊ? माय का माय का मी यांना काय वाटून देऊ? माझ्या लेकराचं लग्न करायचं, अजून घेचं लग्न राहिलं, याला कर महत्व होतं मागच्या वर्षी लग्न यानं केलं नाही, याचं डोक्यात द्या सोडून मागवलं. पण माझ्या लेकरं एवढं मोठं शिक्षण केलं म्या, त्याला नोकरी लावायचं आणि काय नाही काय तुमची पोरगी आली का मध्ये तिथं काय लागा दे आमचं वाटून, दे आमचं वाटून. तुम्हाला काय वाटायचं?
मग
तुम्ही काय केलं वाटायला?
मी कधी म्हणले तुम्हाला वाटून द्या?
आबा ए थांब ग, थांब एक मिनिट. आबा तुम्हाला माहिती आहे ना तिच्यावर कामाचा किती लोड येतो म्हणून,
बरं मग तिच्या कामात लोट मग खटलं ते घर तुला आधी सांगितलं होतं मी ते खटलं ते घरी साधं हिला घ्यावं लागेल, सारं समजून घ्यावं लागेल.
पण ती घेते ना समजून.
मग त्या का
तू थांब ग, तू मध्ये नको बोलू. ती घेते ना समजून प्रत्येकाला, डबा बिबे जेवण बिवणं व्यवस्थित बनविती ना.
हा
बस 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 भाऊ.
तू ये ना बरं का, तू ये ना, तुझ्या बायकोच पासवर्ड नको, तू एक शब्द बोल नको.
मग
आणि ज्या घरात या घरात मी जो निर्णय घेईन तो मान्य असेल ठीक, नसेल मान्य तुम्हाला एका मिनिटात तुम्हाला हाकून देतो मी. पण जोपर्यंत माझ्या पोर माझ्या पुरीचं लग्न होतं आणि याचं होतं तोपर्यंत तुम्हाला इथं काही दमडी वाटून भेटणार नाही. तो गोल्डी सांगू तुम्ही,
तो तो आबा पण त्यांच्याच बाजूने बोलतोय राव.
माझा बाप त्यांच्या बाजूने नाही सांगितलं असं भरून करून काय.
सांगा तुम्ही या काय पाहिले का?
ऐक ऐक ताई बरं का, जाऊई असं काही नाही आबा, ही जगाची रीती, एकत्र फॅमिलीमध्ये मोठ्याला कधी वाटून दिले जात नाही.
हा
आबा लहान या पोरीचं लग्न झाल्याशिवाय पोराचं लग्न झाल्याशिवाय तुम्हाला वाटून देणार नाहीतच
अहो एकत्र जे करून जे जे होईल आणि ते काही बाहेर सवाल नाही होईल का?
बरं का. आणि आणि एक एक मुठीनं जो प्रपंच होतो ना तो असा एकलपायी होत नसतो.
हा
अहो पण नाना मी म्हणलेच नाही ना.
तर ऐकून घ्या, ती पोरगी आहे परघरचं धनी, तिचं लग्न झालं का आणि मग भाऊसाहेबाचं लग्न झालं का, तुम्ही दोघं भाऊ वाटूनच तुमचं जनते का मला संग देणार आहे तुम्ही?
एक मिनिट माझं ऐकता का, हिला मी पट्ट सांगितलेलं आहे, तिला ती कॉलेज चालू आहे तिथं, तिला एक कवडीचं काम नाही सांगायचं तो, नाही तर पाय म्हटलं हिला मी सांगितलेलं आहे.
हा टमाटामा बोलतो आणि ती आलं ते लेकरा मायवाल्या अजिबात बरं सुद्धा पाहत नाही ती. मी आपलं म्हणलं नको जाऊ दे जाऊ दे, तू तू एक शब्द बोल नको,
काय काम सांगते बरं मी, विचार बरं.
ओ आबा तुम्ही तुम्ही शांत राहा ना.
एक शब्द बोल नको तू. त्या दिवशी पाहिलं म्या. हा लेक हा एकूण एक लेकरू तुम्हाला खरंच खपत नाही का रे?
मी काय काम नाही सांगत, काय काम सांगते मी तुम्हाला?
एक लेकरू एवढी आलं तिला अभ्यास करत राहतो, तिला दोन महिने नंतर तिला जॉब लागायचं आहे, काम सांगत नाही.
पण मी काय काम सांगतच नाही त्यांना तर.
हो वहिनी तुम्ही का बसा ना, काय तोंड लावते.
अरे भाऊ, ऐक गप तू शांत
ये ये तुम्ही थोडं शांत बसा. बाई तू जरा शांतता घे ना, तू मोठी आहे घरात.
हे पण माझ्यावर खोटे आरोप का करतात मला तेच कळत नाही.
बाबा ग बसा तुम्ही, एक तर गोळ्या चालू आहे तुम्हाला, ग बसा
हा मला गोळ्या चालू आहे आणि ह्याच्या गोळ्या आहेत मायवाल्या.
जाऊ दे, ग बसा.
बरं शांतता घ्या, आता भांडणं तरणं करू नका, जरा मनाचा मोठेपणा ठेवा. त्या पोरीचं पोराचं लग्न होस्तोवर बरं का जावई, अजिबात भांडणं करायचे नाही.
हा.
ताई तुलाही सांगतो, अरे हा मानता वर्ष दोन वर्ष निघून जाते.
नाही मी पुढच्या वेळेस करणार लग्न.
एक मिनिट मामा, मामा एक मिनिट ऐका, माझं काय म्हण म्हणणं काय होतं सगळं.
तुझं म्हणणं बी नाही ना, थोडं बाजूला ठेवा आता, आणि तुझं म्हणणं तिथं चालणार नाही.
हा
तो निर्णय घेईन मी घरातला, तोच निर्णय मानणार आहे. वाटणे होणार नाही म्हणजे नाही होणार. माझ्या लेकराचं लग्न झालं वाटणे होणार नाही. स्पष्ट सांगतो तुम्हाला.
आता बाबाच्या पुढे थोडी काय चालतंय इथं पोरायला.
हा मग काय म्हणतोय तुम्हाला पागायला तिथून अजिबात नाही होणार, मी सांगितलं होणार नाही.
खरं आहे ना तुमचं?
चल उठ.
चला मग चाल
हा
मी मी बघन माझ्या पद्धतीने मला काय करायचंय ते मग.
ग, काय नको करू तू, चाल.
नाही आपलं काही मॅटर.
काही काय जाऊ दे बरं.
हा.